रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आपला संत वाङ्मयाची, वारकरी संप्रदायाची आपली चर्चा चालू आहे. आपत्ती व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये सुद्धा संत साहित्यानं किती मोठं काम केलेलं आहे, भरीव कामगिरी कशी, योगदान दिलेलं आहे ते पण आपण बघितलं. जयंतराव, मला एक जी उत्सुकता आज अशी आहे, आपण ग्रंथसंपदेची चर्चा केली म्हणजे प्रत्यक्ष या संप्रदायाचे प्रस्थानत्रयी असो किंवा सकल संत गाथा असो किंवा संतांनी सिद्ध केलेल्या रचना असो, हे आपल्याला माहिती आहे, आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. आणि दुसरं जे सगळ्यांनाच माहिती आहे की आषाढीची जी वारी निघते, मला उत्सुकता ही आहे की याच्याशिवाय वारकरी संप्रदायामध्ये संप्रदाय वेगवेगळ्या ठिकाणी पसरण्यासाठी म्हणून काय काय साधनांचा वापर केला, म्हणजे लोकांपर्यंत पोहोचायचं आहे आपल्याला. बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा मूक नायक आणि बहिष्कृत भारतची सुरुवात करायचं ठरवलं, सगळं संत साहित्य मागून घेतलं होतं. त्यांना त्यांचे लेखक असलेले खैरमुळेंनी विचारलं की बाबा ज्यांचा आपण विरोध करतोय त्या वारकरी संप्रदायाचे ग्रंथ तुम्ही का मागवताय? तेव्हा बाबासाहेब जे म्हणले होते, जे आपण त्या ग्रंथ संपदेच्या वेळेस उल्लेख केला होता की लोकांपर्यंत पोहोचणारी ही भाषा जी आहे ती मला समजून घ्यायची आहे आणि 800 वर्ष टिकलेली आहे, त्याच्यामुळे तो तर एक भाग आपल्याला प्रस्थानत्रयी आणि बाकीच्या ग्रंथातून सिद्ध झाला. पण माझी ही उत्सुकता आहे की इतका हा लोकसंवादी असा संप्रदाय आहे, मला ह्याच्या बाबतीमध्ये एक उत्सुकता आहे प्रचंड अशी, किंवा आताही सामाजिक ह्याच्यात कुठं काम करत असताना लोकांपर्यंत पोहोचायचं आणि आपला विषय लोकांना समजून द्यायचा आहे, ह्यासाठी भाषा एक भाग झाला, पण बाकीचे पण कुठल्या कुठल्या गोष्टी वारकरी संप्रदायाने केला, असं एक मला ती उत्सुकता आहे.
बरोबर आहे. आता खूप चांगला विषय आहे, आपण ग्रंथाबद्दल बोललो आहोत. आता बघा, सध्या जगभरातल्या एकंदर ज्ञानसाधनेचा जर आपण विचार केला तर कम्युनिकेशन एक सगळ्यात महत्त्वाचं ज्ञानशाखा म्हणून आपण बघतो आहोत.
संवाद.
जगातल्या सगळ्या विद्यापीठांमधनं संवाद कौशल्य, संवाद तंत्र या संबंधीचं बोललं चाललेलं आहे. वारकरी संप्रदायाचा जो सगळा विस्तार आपण बघतो आहोत ना, त्या विस्ताराच्या मागे हे संवादाचं कौशल्य त्या ठिकाणी वापरलं गेलेलं आहे. आता ह्या संवादाला कशा पद्धतीने वापरलं गेलेलं आहे? स्वतःला सिद्ध करून घेत असताना तो केला जातो तो आत्मसंवाद आहे. स्वतःशी बोलणं आहे, आपण कोण आहे त्याची स्वतःला ओळख पटवून देणं आहे, तो एक आत्मसंवाद वारकरी संप्रदायामध्ये झालेला आपल्याला बघायला मिळतो. दुसरा मित्रसंवाद आहे. चांगदेवांसारख्या ज्येष्ठ पुरुषाला, आपल्यापेक्षा वयाने मोठ्या असणाऱ्या माणसाला आपण कसं बोललं पाहिजे, त्याचा तो संवाद आहे, तो मित्रसंवाद आहे. उद्देश एकच आहे, आपल्याला अंतिम सत्यापर्यंत पोहोचवायचा आहे. आत्म्याशी त्याच्यासाठीच बोलायचं आहे, मित्राशी त्याच्यासाठीच बोलायचं आहे. आता एक रँडम तुमच्यासमोर ग्रुप येऊन बसलेला आहे आणि त्याच्याबरोबर तुम्हाला बोलायचं आहे, मग तिथे श्रोत्र संवाद आहे. आपल्यासमोर श्रोते बसलेले आहेत,
म्हणजे आत्मसंवाद, मित्रसंवाद आणि श्रोता.
श्रोत्र संवाद झाला. आता श्रोत्र संवादामध्ये काय होतं की त्या लोकांची काहीतरी भूमिका असते म्हणून ते येऊन बसलेले आहेत.
एवढंच आहे, त्यांच्या ज्ञानाची, त्यांच्या समजेची, त्यांच्या आकलनाची पातळी भिन्न भिन्न असू शकेल, पण विषयाशी त्यांचं काही ना काहीतरी तादात्म्य म्हणून ते येऊन बसलेले आहेत. तो श्रोत्यांशी केलेला संवाद आहे. आणि मग याच्या पलीकडे जाऊन एक ज्याला आपल्याला आत्ताच्या रूढ भाषेत समजू नका, पण बहुजन म्हणून जो आहे की जो इथपर्यंत पोहोचलेला नाहीये, न तो प्रवचनामध्ये येऊन बसतो आहे, श्रोत्रसंवादात आहे, न मित्रसंवादात आहे, न आत्मसंवादाची त्याची क्षमता आहे, मग तिथे लोकसंवाद आहे, मग लोकांशी बोलायचं आहे.
अरे क्या बात.
म्हणजे आत्मसंवाद आहे, मित्रसंवाद आहे, श्रोत्रसंवाद आहे आणि लोकसंवाद आहे. या संवादाच्या माध्यमातून या संप्रदायाचा सगळा विचार जो झालेला आहे तो जनमानसापर्यंत पोहोचवण्याची प्रक्रिया झाली. आता हे झालं संवादाचा प्रकार झाले हे, परंतु मग माध्यमं पण आम्हाला बघावी लागतील.
हम्म
आत्ताच्या मॉडर्न याच्यामध्ये आत्ता आपण जे करतो आहोत हे दृकश्राव्य माध्यम आहे. अशाच दूरस्थ आणि दृकश्राव्य आहे. अशाच प्रकारच्या माध्यमांचा विचार पण संप्रदायाने केला. एकतर ग्रंथनिर्मिती केली, जगाच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये माणूस असू द्या, त्याच्या हातामध्ये आमची ज्ञानेश्वरी गेली की आमचा प्रसार आणि प्रचार आणि तत्वज्ञान त्याच्यापर्यंत पोहोचायला लागलेला आहे.
हम्म
आता मग आमच्या जवळ असणाऱ्या माणसाला काय करायचं आहे, आम्ही कीर्तनाचं त्याच्यामध्ये माध्यम निवडलेलं आहे. कीर्तनाच्या माध्यमामध्ये रंजकता आहे, मनोरंजन आहे, नृत्य आहे, संगीत आहे आणि मग एका अर्थाने त्या कार्यक्रमामध्ये गुंतवून ठेवण्याची क्षमता कीर्तनामध्ये आहे. म्हणून मग सर्वसामान्य जो श्रोता वर्ग आहे, सर्वसामान्य जो समाज आहे तो कीर्तनामध्ये येऊन बसतो. त्या कीर्तनाची पण आमची मर्यादा आहे, आपण ते स्वतंत्र भागात बघणार आहोत. मग त्या कीर्तनात विषय कसे असावेत, विनोद कितपत असावा, रंजन किती प्रमाणामध्ये असावं, ह्या सगळ्या गोष्टींचं भान घालून दिलेलं आहे. मग तो कीर्तन एक आमच्यासाठी मोठी गोष्ट झाली की आम्ही त्यातनं संवाद केला. गावागावातनं कीर्तनं, सप्ताहामधनं कीर्तनं, एकादशीचं कीर्तन, वेगवेगळ्या संतांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने कीर्तन, तो एक भाग झाला. ज्याला ज्ञानलालसा आहे, जो मुमुक्षू, आमच्या भाषेमध्ये मुमुक्षू म्हणजे ज्याला भगवंताकडे जाण्याची इच्छा निर्माण झाली तो मुमुक्षू झाला, ज्याला इच्छा आहे. आता असा जो माणूस आहे तो त्याची जिज्ञासा असते की मला अजून पुढचं समजून घ्यायचं आहे. मग थोडी तात्विक चर्चा करण्याचं माध्यम म्हणून आम्ही प्रवचनाला निवडलं.
म्हणजे थोडंसं रंजनाच्या पेक्षा पलीकडे जाऊन आणि ज्याला कुठली तरी ज्ञान लालसा आहे असं
<clears throat> पलीकडे जाऊन, अगदी बरोबर आहे, त्याला ती ज्ञानलालसा निर्माण करण्यासाठी कीर्तन. एकदा ज्ञानलालसा निर्माण झाली की मग त्याला प्रवचनात बसवायचं आहे.
झाली.
प्रवचनामध्ये काय होतं की एक तत्वज्ञान देण्याची त्यातली भूमिका असते, दृष्टांताचं माध्यम निवडलेलं असतं, तिथे संगीत नाहीये, तिथे दृष्टांताचं माध्यम निवडून त्या तत्वज्ञानाशी त्याला समरस करण्याचा तो प्रयत्न प्रवचनाच्या माध्यमातून केला जातो. आता असा त्याच्या पुढे गेल्यानंतर आपल्या लक्षात येईल की मग भजन पण आहे वारकरी संप्रदायामध्ये. भजन ही भक्तीच आहे ना, ती नवविधा भक्तीमधलाच एक प्रकार आहे. त्यामुळे भजनाने पण भगवंतापर्यंत पोहोचता येत असेल आपल्याला तर आपण भजन पण केलं पाहिजे. आणि मग वारकरी संप्रदायामध्ये भजनाची परंपरा रूढ झाली. मग ते सकाळी काकडा आरतीचं भजन असेल, संध्याकाळच्या वेळेला रात्रीचा हरिपाठ असेल आणि त्याच्या उत्तर रात्रीमधलं ते उत्तर रात्रीचं भजन असेल, अशा प्रकारचं भजन आमच्याकडे आलं. म्हणजे पहिली गोष्ट आमच्याकडे आलं ते की ग्रंथनिर्मिती आम्ही केली. दुसरा मुद्दा, आम्ही कीर्तनाचं माध्यम आम्ही निवडलं, नंतर प्रवचनाचं माध्यम आम्ही निवडलं, भजनांचं माध्यम आम्ही निवडलं. पण भजनांमध्ये पण आमच्या लक्षात आलं की भजनांच्या मध्ये देखील 18 पगड जातीचा जो समाज आहे त्याला अजून आपण तेवढं आकर्षित करू शकत नाहीत. मग आमचे एकनाथ महाराज पुढे आले आणि मग भारूड गवळणी त्याच्यामधनं आल्या, भारुडामधनं सोंगी भारूड आलं, मग ते अधिक रंजक झालं आणि मग वेगवेगळ्या समाजाला त्या ठिकाणी येण्यासाठी म्हणून ते प्रवृत्त करत गेलं, त्याचा ओघ तिथपर्यंत आला. म्हणजे आपण जर बघायला गेलं तर उपलब्ध असणाऱ्या कुठल्याही साधनाला सोडलं नाही वारकरी संप्रदायाने. आणि याच्या व्यतिरिक्त काय केलं असेल वारकरी संप्रदायाने, तर त्यांच्या वारकरी, आत्ता ज्याला तुम्ही रूढ भाषेमध्ये वारकरी शिक्षण संस्था म्हणता, अशा प्रकारच्या गुरुकुलांची पण रचना केली वारकरी संप्रदायामध्ये. फड निर्माण झाले, त्यानंतर मठ निर्माण झाले, त्यानंतर गुरूंच्या गाद्या निर्माण झाल्या आणि ती पण एक केंद्र होती हे सगळं तत्त्वज्ञान लोकांपर्यंत देण्याची. आपण मागच्या वेळेला अगदी थोडक्यामध्ये उल्लेख केला पाठाच्या संदर्भामध्ये, पण आत्ता जे आपण ज्यांचं नाव मोठं ऐकतो आपण वारकरी संप्रदायामध्ये की अत्यंत विद्वत प्रचूर अशा प्रकारची मांडणी करतात, हे सगळे त्या परंपरेतनं शिकलेले आहेत. भगवान शास्त्री धारूरकर पंढरपूरमध्ये होते, शंकर महाराज कंधारकर होते, आपल्याकडचे यज्ञेश्वर शास्त्री कस्तुरे होते, रंगनाथ महाराज परभणीकर होते. ही सगळी मंडळी आहे. तिकडे सोमानी होते, आत्ता रामभाऊ राऊत आहेत. ही जी सगळी अत्यंत हरिभक्त परायण असणारी जी मंडळी आहे, या मंडळींनी देखील हे तत्त्वज्ञान सर्वश्रुत करण्यामध्ये खूप मोलाचा असा वाटा त्या ठिकाणी उचललेला आहे. दुसरं, वैयक्तिक संपर्क पण आहे. महाराज घरी जातात, महाराजांचं एखाद्या गावामध्ये काय म्हणता येईल चातुर्मास होतो, महाराज महिना महिना एखाद्या गावामध्ये राहतात, घरांशी संपर्क होतो आणि त्या माध्यमातून देखील तो संप्रदाय तिथपर्यंत पोहोचतो. याच्या व्यतिरिक्त एक अत्यंत महत्त्वाचं जे साधन आहे वारकरी संप्रदायाच्या तत्त्वज्ञानाचा आणि या सगळ्या गोष्टींचा प्रसार प्रचार करण्याचं, ते संतांचं वैयक्तिक वर्तनच आहे. अत्यंत अप्रतिम अशा प्रकारचं अत्युच्च दर्जाचं वर्तन त्यांनी करून दाखवलं. त्यामुळे जगातला असा कुठलाही प्रश्न नाहीये की ज्या प्रश्नाला संतांनी सहज तोंड दिलेलं नाहीये. तुम्हाला पडलेला प्रश्न आता बघा, ते ज्योतिषशास्त्रामध्ये एक ग्रंथ आहे, त्या ग्रंथामध्ये असं म्हणतात की तो ग्रंथ तुम्ही पान नंबर सांगायचा किंवा तुम्ही वेळ सांगायची आणि पान उलटून बघायचं आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर तिथे मिळतं. तो माझा विषय नाहीये, त्यामुळे त्याबद्दल मी बोलणार नाही. परंतु आमच्या संतांचं जीवन उघडून बघा, सगळ्या प्रश्नांची उत्तरं जिथल्या तिथे मिळतात.
नाही, तुमच्या बोलण्यातून मला दोन शेवटचे प्रश्न निर्माण झाले ना आवर्जून विचारायचे. त्यांचं वर्तन तुम्ही म्हणता, मला इतकी गोष्ट महत्वाची वाटते की आता सुद्धा असं झालेलं आहे की ते गाडीमधून तो आमचा <laughs> कीर्तनकार येतो, लोकांशी काहीतरी थोडा एक 2-3 तास जे काही संवाद साधतो, पुन्हा गाडीत बसतो, झरकन निघून जातो. तुम्ही जे सांगताय की जुन्या काळामध्ये जेव्हा ते प्रत्यक्ष त्या गावात मुक्कामाला यायचे, त्या लोकांच्या कुटुंबात मिसळायचे, दुसऱ्या दिवशी सकाळी पण, म्हणजे अनौपचारिकरित्या जे मिसळणं होतं हा पण एक भागच आहे.
हो हो, तो पण भाग संपर्क जो होता तो.
आणि जो संपर्क.
हां,
आणि जो शेवटचा प्रश्न मला विचारायचा आहे, अल्लादिया खानचं एक चरित्र त्यांच्या परंपरेतल्या शिष्या अश्विनी भिडे देशपांडे ज्या ज्येष्ठ गायिका आहेत, त्याच्यामधला एक कूट प्रश्न आहे, वेद आधी का नाद आधी?
आणि त्याचं उत्तर देताना फार सुंदर पद्धतीनं अल्लादिया खानी दिलेलं आहे की नादपेक्षा नाद आधी आहे आणि त्याच्यानंतर वेद आहे. त्याच्यामुळे मला ही उत्सुकता, तुम्ही ते थोडंसं मला सांगा की संपर्कासाठी भजनासारखं जे एक अत्युच्च पातळीवरचं एक म्हणजे संगीत हे साधन निवडलं आणि वारकरी संप्रदाय आजही ज्या पद्धतीच्या अभंगाच्या रचना त्याच्यातली जी आर्तता आहे ती शब्दांच्या इतकीच त्याच्यातल्या त्या सुरावटींनी आमच्यापर्यंत पोहोचते. मग अल्लादिया खां जे मांडता आहेत की नाद आधी, ते तर वैश्विक पातळीवरचं आहे. तर नेमकं म्हणजे याचा अर्थ असा की ह्या आमच्या सगळ्या संतांना ह्याची जाणीव होती.
नक्कीच.
त्यांनी केलेली रचना ही शब्दाच्या जरी दिसत असली त्यांना संगीताची आणि ह्याची बारीक जाण होती, म्हणूनच आमच्याकडचं संगीत हा त्याच्यामधला फार महत्त्वाचा आणि प्राण घटक आहे. त्याच्याबद्दल आम्हाला सांगा की ज्याची मोहिनी आज जगभरात आहे. अक्षरशः कबीर आणि बाकीचं आपण बघतो की हे आपल्या भक्ती परंपरेतले जगभरात पोहोचलेत. अगदी सुफींसारखा सगळ्याच्या सगळा संप्रदाय आपल्या प्रभावातून हे झाला, मोहित झाला.
नाद तुम्ही म्हणालात ना, तुम्हाला एक मी सांगतो, तुकोबांची अत्यंत अप्रतिम गवळण आहे. आज यमुना ही स्थिर स्थिर वाहे, रवी मंगळ चालता स्तब्ध राहे, बाळा स्तनदेऊ विसरली माये हो, वृंदावनी वेणू कवणाचा माय वाजे.
वा, अरे क्या बात,
तो श्रीकृष्ण जेव्हा वृंदावनामध्ये वेणूचा नाद करायचा, तुम्ही नाद शब्द सांगितला म्हणून आठवलं मला, तो जेव्हा त्याचा नाद यायचा, वेणूचा नाद यायचा, त्यावेळेला काय व्हायचं म्हणाले, यमुना स्थिर व्हायची, तिचा प्रवाह थोडा मंद व्हायचा. रवी मंगळ ज्या ग्रहांचं फिरणे हा स्वभाव आहे, त्या ग्रहांचं स्तब्ध आहे.
क्या बात,
बाळा स्तन देवी, अजून बाईला काय प्रिय असतं आईला, आपल्या बाळाशिवाय, भुकेल्या बाळाशिवाय तर अजून काहीच नाही, सगळं जग सोडून देते ती त्याच्यासाठी. त्याला स्तन द्यायचं म्हणजे त्याला दुग्धपान करायचं विसरून जाते. का विसरते? वृंदावनी वेणू कवनाचा माय वाजे.
क्या बात, क्या बात.
तर हे नाद जो आहे ना, तो नाद आणि त्या नादाच्या माध्यमातून ते संगीत, त्याला पुढे आपण म्हणू रूढ अर्थाने ते संगीत आहे. या संगीताला वारकरी संप्रदायाने कधीही निषिद्ध मानलं नाही, किंबहुना त्याला एक प्रमुख साधन मानलेलं आहे.
तो प्राणतत्वच म्हणजे
आणि मग ते प्राणतत्व बांधलं म्हणून मग नामदेव महाराजांनी काय म्हणता येईल, पायामध्ये चाळ बांधून ते नृत्य केलं. एकनाथ महाराजांनी भारूड आणले, एकनाथ महाराजांनी गवळणी आणल्या. त्यामुळे संगीताचा आणि वारकरी संप्रदायाचा अन्योन्य अशा प्रकारचा संबंध आहे. आणि अजून कधीतरी योग आला ना, आपण आपल्या श्रोत्यांना कधीतरी ऐकवावं. आत्ता जे वारकरी संगीत म्हणून आम्ही ऐकतोय ना सिनेमाच्या चालीवरचे, ते नाही आहे ते संगीत, ते फार भिन्न प्रकारचं संगीत आहे.
<laughs>
ते तंद्री लावणारं, समाधी लावणारं संगीत आहे.
वा
तर ते संगीत अर्थातच वारकरी संप्रदायासाठी माध्यम म्हणून तत्वज्ञानाच्या प्रसार आणि प्रचारासाठी निश्चित प्रमाणामध्ये वापरलं गेलेलं आहे.
वा, अतिशय फार जिव्हाळ्याचा तुम्ही विषय काढला. 2 वर्षांपूर्वी आम्ही Analyser Divine आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंत रोज एक अभंग आणि तोही टाळ, चिपळी, त्याच्यानंतर संबळ याच वाद्यांवरती, कुठलंही आधुनिक वाद्य, अगदी तबला पेटी सुद्धा घेतलेली नव्हती.
नाही,
एकतारी असा वापर करून सिद्ध केले होते. आपण जरूर आम्ही खाली ह्याच्याबरोबर त्याची पण लिंक देऊयात. ते सगळे 125 अभंग आहेत, आषाढीपासून कार्तिकीपर्यंत 4 महिने चाललेले. जरूर तुम्ही ते ऐका. पुढच्या वेळेस आपण अजून अशा वेगवेगळ्या प्रश्नांवरती चर्चा करूयात. तुमच्यापैकी ज्या कुणाला उत्सुकता आहे, ज्यांना काही संप्रदायातल्या अजून काही गोष्टींचे खुलासे हवे आहेत झालेल्या विषयाचे, पुढेही तर कराच, जरूर विचारा.
अगदी.
Jayant Deshpande त्याची सगळी मनमोकळी उत्तरं देते. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.